वाशी गाव येथे श्री जागृतेश्वर शिव मंदिरात अजून दोन दिवस म्हणजेच महाशिवरात्री पर्यंत आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी काल्याचं भोजन आहे. तरी
अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्याला आज बरोबर त्रेपन्न वर्षे झाली.
नमः पार्वती पते.
रोज आठ दिवस दोन टाइम जेवण असतं. दुपारी तीन हजार ते अडीच हजार आणि संध्याकाळी तीन हजार ते अडीच हजार लोक जेवत असतात.
अरे नमस्कार.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर. आज आपण पोहोचलोय वाशी गाव जागृतेश्वर शिव मंदिर आणि इथे असो महाशिवरात्री निमित्त सप्ताह असतो.
मी नवीनच आहे की बाबा, मला काय एवढं माहिती नाही.
अ, पूर्ण इथे भजन कीर्तन वगैरे सर्व काही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी इथे का आलोय तर आपण इथे सप्ताह असतो तोपर्यंत इथे दिवसातून दोन टाइम दुपारी आणि अ, रात्रीच्या वेळेस पूर्ण जेवणाची व्यवस्था केलेली असते. नुसती वाशी गावचीच नाही तर सर्वांची केलेली. आता आतमध्ये जाऊया, इथे जेवणाची व्यवस्था केलेली असते, दाखवतो मी तुम्हाला. तर मंडळी, आता आपले माननीय श्री रामभाऊ बाबा आपल्याला थोडी माहिती देतील. माझा हा व्हिडिओ बनवायचा उद्देश म्हणजे तुमचा जो हे जेवणाचा प्रोग्राम आहे दोन टाइम तुम्ही सप्ताह बसल्यापासून तर शिवरात्रीपर्यंत, शिवरात्रीच्या एक दिवस आधीपर्यंत आपलं गावकीची तुमची एकी आणि तुम्ही जी सेवा करता लोकांची, तुमचं पूर्ण संपूर्ण वाशी गाव आणि आपलं ट्रस्ट सर्वजण मिळून एवढ्या जणांचं दोन टाइमचं जेवण आणि एवढ्या दिवसाचं कसं मॅनेज करतात ते दाखवायचं आहे या व्हिडिओमध्ये मला, त्याच्यासाठी आम्ही खास आलोय बाबा. तर आता हे शेवटचे दोन दिवस राहिलेत ना फक्त, आम्ही लेट झालो थोडंसं. तर आपल्या मंडळीला तुम्ही थोडीशी माहिती द्या. आपल्या या जागृती शिव मंदिर ट्रस्ट आहे आपला आणि गावकीचा असतो का हे पूर्ण. तर आता बाबा आपल्याला थोडी माहिती देतील. बाबा, हे दुपारी आणि संध्याकाळी दोन टाइम जे जेवण असतं ते त्याच्याबद्दल तुम्ही थोडीशी माहिती द्या.
वाशी गावाचा आराध्य दैवत म्हणून पहिलं ह्या दैवताचं नाव होतं वासुबा. ही दैवत जे आहे याची स्थापना कोणी केलेली नाही, हे स्वयंभू हे शिवलिंग आहे.
स्वयंभू प्रकट झालेला आहे आपल्या वाशी गावात.
इथे महाशिवरात्री निमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याला आज बरोबर त्रेपन्न वर्ष झाली आणि त्यामुळे इथे जे आहे रोज सकाळी पहाटे चार ते सहा काकडा, त्याच्यानंतर साडेसात ते साडेबारा वाजता पारायण सोहळा, त्याच्यानंतर चार ते पाच प्रवचन, त्याच्यानंतर पाच ते साडेसहा हरिपाठ. आणि या हरिपाठामध्ये आता जर पाहिलं तर जवळजवळ दोनशे अडीचशे महिला येतात. रोज सकाळी जवळजवळ तीनशे भाविकांचा फराळ, दुपारी जवळजवळ हजार बाराशे रोज वाढत जातात. आज जवळजवळ पंधराशे भाविकांची भोजनाची व्यवस्था केलेली आहे.
हे बघा मंडळी, आता आपण इथे जेवणाचे सर्व पंक्ती बसलेले आहेत आणि आपण खास इथे आलोय. हे बघा आपलं इ- जिथे जेवण बनतो तिथे, आणि इथं आपण जाणून घेऊया पूर्ण जेवणाची आपली क्वांटिटी किती काय असते ते सर्व विचारूया आपण थोडंसं जे जेवण बनवतात त्यांना. हे बघा मंडळी, सुधाकर दादा आहेत, आपल्याला आपल्याला थोडीशी माहिती देणार आहेत दादा. हे बघा भाजी बघू शकता तुम्ही, भाजीच्या टोपाची साईज बघा तुम्ही, याच मानाने एवढी पब्लिक इथे जेवते बघू शकता. दादा, तर भाजी आपली किती असते, काय क्वांटिटी?
भाजी रोजची आपले दुपारी तीनशे किलोच्या आसपास आणि संध्याकाळी दोन टाइम असं आपल्याला दोनशे किलो भात, तीनशे किलो भाजी असं दुपारी आणि संध्याकाळी.
जी भाजी दोन टायमाची तीनशे किलो आहे, एका टायमाची फक्त संध्याकाळची, आणि दुपारी जो जेवण शिजतो तो वेगळा.
ही एक टायमाची आहे, ही संध्याकाळची एक टायमाची भाजी आहे. दुपारी पण तीनशे किलो असतं आणि दोनशे किलो तांदूळ, परत संध्याकाळी तीनशे किलो भाजी, दोनशे किलो तांदूळ.
हा बघा मंडळी, इथे तुम्ही बघू शकता आणि भाजीची क्वांटिटी तर भरपूर आहे आणि भाजीचा रंगच बघून तुम्ही जेवणाची क्वालिटी पण बघू शकता. इथे भक्तांसाठी एवढा महाप्रसाद केला जातो नेहमी.
रोज आठ दिवस दोन टाइम जेवण असतं. दुपारी तीन हजार ते अडीच हजार आणि संध्याकाळी तीन हजार ते अडीच हजार लोक जेवत असतात. म्हणजे टोटल पाच हजार लोक रोज जेवत असतात.
हे बघा मंडळी, आपले दादा संदीप दादा इथे आहेत. दादा कसे आहात?
हा
हे बघा मंडळी, आता इथे थोडंसं तुम्हाला जेवणाची व्यवस्था पण दाखवतो आम्ही. दादा, किती वाजल्यापासून चालू होते जेवण?
इथं आता संध्याकाळी साडेसहा वाजल्यापासून जेवण सुरू होतंय
बघा
जेवण चालू होतं ते
आणि रात्री नऊ दहा वाजेपर्यंत सुरूच असतं.
दहा वाजेपर्यंत.
दोनशे किलो तांदूळ संपेपर्यंत सुरूच असतं.
तरी अजून आपली भाजी तर भरपूर राहिलेली आहे, अजून दोनशे जण एक्स्ट्रा जेवतीलच जेवतील, एवढी क्वांटिटी आपली बाकी आहे.
भाजी राहिलेली आहे, भात राहिलेला आहे आपल्याकडे, एक्स्ट्रा जेवतील, कोणी उपाशी जात नाही. सर्व लोक जोपर्यंत लोक जेवतात तोपर्यंत आपण जेवण वाढतो.
हे बघू शकता तुम्ही मित्रांनो, इथे सर्व पंक्ती बघू शकता तुम्ही इथे. आणि इथे पाण्याची सोय पण बघा एकदम बेस्ट आहे सर्व. आणि इथे जेवणाचे काउंटर लावलेले आहेत, बघू शकता तुम्ही. मी दाखवतो तुम्हाला.
इथे सर्व ग्रामस्थ आहेत, सर्व ग्रामस्थ आहेत.
हे बघा,
मुलातला आमचा ग्रामस्थ मंडळ या सेवेसाठी तत्पर असतो.
हा हा एक काउंटर आहे आणि तिकडे एक काउंटर आहे, दोन काउंटर आहेत.
या साईडला एक काउंटर आहे का अजून?
या.
हे बघा लाईन लागलेली असते इथे पूर्ण. नुसते ग्रामस्थच नाही आहे, इथे कोणी येऊन महाप्रसादाचा लाभ घेऊ शकतो, बघू शकता तुम्ही. आणि पूर्ण व्यवस्था केलेली आहे, बघू शकता तुम्ही जेवणाची, दाखवतो तुम्हाला.
इथे एक काउंटर आहे, इथं फक्त पुरुषांसाठी आहे आणि इथं महिलांसाठी आहे.
पुरुषांसाठी का?
असे दोन काउंटर आम्ही ठेवलेले आहे.
महिलांसाठी तो हे बघा, पुरुषांसाठी रांग पण वेगळी आहे आणि काउंटर पण वेगळं आहे. आणि या साईडला बघू शकता तुम्ही महिलांसाठी पण अलग काउंटर आहे, अलग रांग पण लावलेली आहे. आणि पूर्ण भव्य एकदम मोठ्या जागेत व्यवस्था केलेली आहे जेवणाची. टेबल पण भरपूर आहेत.
आणि व्यवस्थापक सगळे ग्रामस्थ मंडळ आपला आहे, इथं दुसरा कोणी बाहेरचा नाहीये.
हा, हे बघा आपले सर्व सेवा करायला पूर्ण ग्रामस्थ मंडळी आहे, बघू शकता तुम्ही. आणि बरोबर मंदिराच्या मागच्या साईडला आपल्याला जेवणाची व्यवस्था केलेली आहे इथे. तर दादा, आपल्या भाविकांना तुम्ही काय सांगू इच्छिता अजून?
मी आता इतकं सांगू शकतो की वाशीगाव येथे श्री जागृतेश्वर शिव मंदिरात अजून दोन दिवस म्हणजेच महाशिवरात्रीपर्यंत आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी काल्याचं भोजन आहे. तरी सर्वांनी इथे येऊन काल्याच्या भोजनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा एवढी विनंती आहे.
आणि मंडळी, दरवर्षी तुम्ही इथे येऊ शकता. हे हा प्रोग्राम दरवर्षी एकदम टाटा माटात आणि जोरदार साजरा केला जातो महाशिवरात्रीचा, वाशीगाव जागृतेश्वर शिवमंदिर.
सर्वांनी या आणि लाभ घ्या आणि दर्शनही घ्या.
आपली मनस्वी आहे इथे आणि आत्या पण आहे वाशीगाव आणि मामा आहेत. हे बघा, संपूर्ण गावातली पण इथे आणि बाहेरचे पण सर्वजण महाप्रसादाचा लाभ घेतात. आणि आपले बाबा का बाबा जेवायला येऊ का?
देवाचं नाव घे आणि मग जेवण आहे.
हा, लगेच लगेच. आता आम्ही पण जेवून घेतो. हा, जय.
भगवान की.
मंडळी, आता सव्वा नऊ वाजायला आले, तर थोडं आता राईस थोडं कमी, तर पुन्हा तिथे भात घालायची तयारी केलेली आहे. पुन्हा सुरू चालूच आहे आपली कंटिन्यू. हे बघा मंडळी, आता आपण बरोबर मंदिराच्या बॅक साईडला आहोत आणि इथे काहीतरी सुरू आहे, गॅस सुरू आहे. तर इथे बघू शकता तुम्ही दूध आहे काय? तर दादा, किती क्वांटिटी आहे दुधाची? सत्तर लिटर दूध, म्हणजे डेलीचाच असतो. जेवण वगैरे झाल्यावर नंतर रात्री सर्वांना दूध देण्यात येतं. हां, असं का? म्हणजे शिवरात्रीच्या दिवशी, उपवासाच्या दिवशी आपली तर तेव्हा तर मी येणारच आहे, दाखवणार आहे इथले सर्व काही फळाहाराची कशी सेवा केलेली असते तुम्ही, मी दाखवेन सर्व. गावातलं या महिला मंडळ आहे, बघू शकता तुम्ही वाशी गाव, बरोबर. आणि आता सर्वांचं जेवण फिनिश होणार का, संपणार ना आता?
हो, झालंय.
तर मग तुम्ही आता किती वाजता आलेले इथे सेवा सर्व द्यायला?
अ, दुपारी जसं की सगळं प्रिपरेशन वगैरे असतं तेव्हा गावातले सगळे महिला एकत्र जमा होतात आणि मग तेव्हा तीन चार तासाचा प्रिपरेशन टाइम असतो. म्हणजे तो एक असं म्हणा की तुम्ही ग्रुप ग्रुप वर्कच असतो. आणि ते झाल्यानंतर संध्याकाळी सगळं फ्रेश वगैरे होऊन सात वाजता जेवण सुरू होतं, तेव्हा सगळेजण येतात. मग व्हॉलेंटियर्स पण असतात, एकदम मनाभावाने सेवा करतात आणि मग सगळं आटपल्यानंतर मग जेवायला बसतात.
साडेनऊ वाजायला आले तरी पण अजून पब्लिक आहे जेवायला.
हो हो, अजून एक तास तरी जाईल.
आता मी तिकडे जाऊन आलो, तिथे बघितलं मी अजून पण भाताची तयारी सुरू आहे, पाणी ठेवलेलं आहे, अजून थोडं भात कमी पडलेला आहे राईस, त्याच्यासाठी तयारी सुरू आहे.
हो हो हो. नाही, मग शेवटी असं होतं की उरतं आमच्याकडे.
म्हणजे साडे अकरा तर वाजणारच वाजणार.
हो हो, म्हणजे कधीही येऊ शकता तुम्ही इथे, तुम्हाला जेवण अवेलेबल मिळेल.
तेच आपल्या या मंडळीला व्ह्युअर्सला तुम्ही एक संदेश द्या, तुमच्याकडून मेसेज द्या की पुढच्या वर्षी आणि अजून दोन दिवस बाकी पण आहेत, ते इथे येऊन महाप्रसादाचा ते लाभ घेऊ शकतात म्हणून.
हो. एकादशीचा दिवस सोडला तर बाकी सगळे दिवस अ, महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवसापर्यंत म्हणजे काळाचं जेवण जो महाप्रसादाचा दिवस असतो तेव्हा तुम्हाला सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला महाप्रसादाचा लाभ घ्यायला तुम्ही येऊ शकता. दरवर्षी हे सगळं आयोजित केलं जातं आणि एकत्र मिळून सगळेजण हे कार्य पुरेपूर पार पाडतात.
तुमचं नाव नाही सांगितलं?
मी भारती म्हात्रे, अ, वाशी गावातलीच आहे. तर अ, बस दरवर्षी सालाबाद प्रमाणे आम्ही येतो इथे.
मुलगी नंदुबाई आमची.
<laughs> चालेल, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
Thank you so much.
नमः पार्वती पते, जागृतेश्वर भगवान की. इथे कीर्तनाला भरपूर गर्दी असते, मी दाखवतो तुम्हाला आतमध्ये जाऊन. होऊ शकता सर्व ज्येष्ठ मंडळी पण बसले इथे खुर्च्या घेऊन, त्यांची पण व्यवस्था केलेली आहे.